मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्ज कसा करायचा, यामध्ये कोण पात्र आणि कोण अपात्र होणार ही माहिती यामध्ये पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी होणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवारांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तात्काळ लागू झाली आहे. पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये एकवीस ते साठ वय असलेल्या महिलांना लाभ होणार असून यासाठी तुमच्या कुटुंबातील वर्षाकाठी अडीच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न येत असावे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये प्रतिमाह दिले जाणार आहेत. त्यामध्ये जवळपास साडेतीन कोटी महिलांना फायदा होणार आहे. तर या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे ते पहा. लाभार्थी महिला maharshtra राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर यामध्ये कोणत्या महिला अपात्र असतील ते पहा. ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, ज्याच्या कुटुंबात आयकर भरला जात आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित आणि कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाचा इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे.
ज्यांच्याकडे चारचाकी वाहने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. याचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्रे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचं आधार कार्ड, maharshtra राज्यांचे अधिवास प्रमाणपत्र, maharshtra राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. बँक खातं, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र. लाभार्थी निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी तर जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा.